मित्रांनो, न्यायासाठी सत्यासाठी न्यायासाठी सत्यासाठी सध्या गाजत असलेलं एक नाव म्हणजे सुरेश धस. मित्रांनो, आज आपण सुरेश धस यांचा संपूर्ण जीवनपट पाहणार आहोत. काही अशा गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्राला माहीत नाहीत, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये सुद्धा सुरेश धस यांच्याबद्दल शंभर टक्के आदर वाढल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, सुरेश धस यांचा जन्म बीड जिल्ह्यामध्ये aashti तालुक्यामध्ये जामगाव या गावी झाला. मित्रांनो, ते जामगावचे त्यांच्या गावचे सरपंच झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाले, आमदार झाले, चार वेळेस आमदार झाले, विधान परिषदेचे सदस्य झाले. खासदारकीला लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या विरोधामध्ये दोन हजार चौदाला उभा राहिले, परंतु पडले. परत मित्रांनो, आता ते सत्याहत्तर हजार मतांपेक्षा जास्त मताने aashti, patoda, शिरूर कासार या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. मित्रांनो, संतोष देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली त्याविरुद्ध आवाज उठवणाऱ्यामध्ये आज सगळ्यात मोठं नाव आहे ते म्हणजे सुरेश धस यांचं. मित्रांनो, जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा अन्य आमदार असतील यांनी सुद्धा आवाज उठवलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा आवाज उठवलेला आहे. माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी सुद्धा त्यांचं योगदान दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, या प्रश्नावर सातत्याने याच्या मुळापर्यंत त्यांच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर सोटमूळ, आगंतुक मूळ या मुळापर्यंत जाण्याचं काम सुरेश धसांनी केलेलं आहे. निदान सध्या तरी ते या मार्गावर चालताना दिसत आहेत आणि या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्र आज त्यांना ओळखत आहे. मित्रांनो, सुरेश धस हे नाव काही महाराष्ट्राला नवीन नाही, परंतु सध्या जे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे आणि त्याबरोबर त्यांनी ते प्रकरण त्या प्रकर्षाने लावून धरल्यामुळे आणि खास करून सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, असं असताना भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री राज्यामध्ये असताना, भारतीय जनता पार्टीचा गृहमंत्री राज्यामध्ये असताना आणि एकीकडे संपूर्ण पोलीस यंत्रणा आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभी असताना एकीकडे ते देवेंद्र फडणवीस यांना वाचवत आहेत का की प्रामाणिकपणे संतोष देशमुख यांच्यासाठी लढत आहेत, या दोन्हीपैकी योग्य पर्यायाचा जर विचार करायचा झाला तर आपल्या अगदी सहज लक्षात येईल की सुरेश धस हे प्रामाणिकपणे लढत आहेत. जे साम्राज्य वाल्मिक कराडने निर्माण केलेलं आहे, walmik karad मित्रांनो एक प्यादा आहे. हे साम्राज्य खूप मोठं आहे. walmik karad ज्या जेलमध्ये जाईल त्या जेलमध्ये वाल्मिक कराडची माणसं आहेत. walmik karad ज्या हॉस्पिटलमध्ये जाईल त्या हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडची माणसं आहेत.
walmik karad ज्या ऑफिसमध्ये जाईल त्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराडची माणसं आहेत. मित्रांनो, इतकं मोठं साम्राज्य वाल्मिक कराडने तयार केलेलं आहे, तरी सुद्धा तो एक प्यादा आहे. ही एक खूप खूप मोठी भयानक अशी संघटित गुन्हेगारी आहे. आणि मित्रांनो, यामध्ये अनेक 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 लोक सामील आहेत. अगदी पोलीस प्रशासनापासून ते अनेक वेगवेगळ्या पदावर कार्यरत असणारे लोक सुद्धा यामध्ये सामील आहेत. म्हणजे मित्रांनो, ही किती भयानक टोळी आहे हे लक्षात घ्या. या महाराष्ट्रामध्ये कोणीही बोलायला तयार नाही आणि केवळ एक माणूस बोलत आहे, तो म्हणजे सुरेश धस. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राने सुरेश धस यांच्या पाठीमागं उभा राहणं काळाची गरज आहे. कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य बोल मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे, हीच विष्णूची महापूजा. आपण नेहमी सत्य बोललं पाहिजे आणि जर एखादा माणूस दुःखामध्ये असेल, अडचणीमध्ये असेल, त्याच्यावर अन्याय झालेला असेल तर त्याच्या बाजूने उभा राहिलं पाहिजे, त्याच्या बाजूने बोललं पाहिजे. त्याचं दुःख पाहून तुमच्या काळजाला पाझर फुटला पाहिजे आणि तो पाझर सुरेश धसांच्या काळजाला फुटताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे खरं सांगायचं जर म्हटलं तर साधू साधू कुठं आहे, संत कुठं आहे? राजकारणातील संत म्हटलं तरी सुरेश धस यांना हरकत नाही. नीट लक्षात ठेवा, साधू म्हणजे कुणीतरी भगवे वस्त्र धारण केलेला नाही. साधू म्हणजे कोणी मठाधिपती नव्हे, साधू म्हणजे कोणी कीर्तन करणारा नव्हे. साधू म्हणजे कोण? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुकाराम महाराजांनी हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. नव्हती ते संत करिता कीर्तन, अशा अनेक गोष्टी तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेल्या आहेत. आता मित्रांनो, राजकारण हे दोन प्रकारचं असतं. एक निडी राजकारण असतं, म्हणजे गरजेपुरतं करण्याचं, आणि दुसरं असतं ग्रीडी राजकारण, जे हावरट राजकारण. तर ते निडी राजकारण ते शंभर टक्के करीत आहेत, परंतु मित्रांनो त्याला मर्यादा आहेत. त्या मर्यादा सांभाळणं गरजेचं असतं. अशा या सुरेश धस यांचा जीवनपट आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सुरेश धस यांचा जन्म दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तरला झालेला आहे आणि आज ते तब्बल पंचावन्न वर्षांचे आहेत. मित्रांनो, त्यांच्या जीवनपटामध्ये वेगळं असं काही नाही. अगदी सरपंचापासून ते आमदार, राज्यमंत्री पर्यंतचा प्रवास, खासदारकीची निवडणूक आणि विधान परिषद, परत आज आमदार असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे.
परंतु या प्रवासामध्ये त्यांनी जे लोकांना प्रेम दिलं, जे आपलेपण दिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेच्या लोकांना बळ देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये. आपण एकीकडे शरद पवारांचं नाव घेतो पुरोगामी म्हणून, परंतु शरद पवारांनी कधीही पुरोगामी चळवळींना सत्तेमध्ये असताना बळ दिलेलं नाही. परंतु सुरेश धस यांनी पुरोगामी चळवळींना बळ देण्याचं काम त्यांच्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. अगदी संभाजी ब्रिगेड असेल, आंबेडकरवादी चळवळ असेल, छावा असेल किंवा अन्य कोणतीही संघटना असेल, या सर्व संघटनांना बळ देण्याचं काम त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरेश धस यांनी केलेलं आहे. अनेक विकास कामे केलेली आहेत, अनेक शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. सर्वात जास्त शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचं रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे आणि ते सुद्धा ऑथेंटिक, परळीसारखं डुप्लिकेट नाही. मित्रांनो, सुरेश धस यांनी फार फार मोठी अशी संपत्ती कमवली नाही, परंतु फार फार असे माणसं कमवलेली आहेत. ते केवळ त्यांच्या या सद्गुणामुळे. हेच हेच खरं त्यांचं जीवन आहे आणि हाच खरा त्यांचा जीवनपट आहे. मित्रांनो, त्यांचं पहिलं लग्न झालं, दुसरं लग्न आणि दुसऱ्या लग्नाच्या वेळेस ते परवानगी मागण्यासाठी अजित पवारांकडे गेले. त्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि ज्यावेळेस अजित पवारांकडे दुसरं लग्न करण्याची परवानगी मागायला गेले त्यावेळेस अजित पवारांनी डोक्याला हात लावला आणि तो किस्सा स्वतः अजित पवार यांनी आता विधान परिषदेच्या त्यांच्या कार्यकाळ संपतानाच्या आठवणीमध्ये सांगितलं. मित्रांनो, आमदार सुरेश धस हे ग्रॅज्युएट आहेत. त्यांनी एम एस सी कंप्लीट केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमधून. मित्रांनो, मागच्या काही काळामध्ये त्यांच्यावर काही आरोपही झाले, त्याची चौकशी झाली आणि त्यांना त्यातून क्लीन चिट भेटलेली आहे. आज देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचे आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि मित्रांनो, त्यांची कार्य करण्याची एक आगळी वेगळी अशी पद्धत आहे, लोकांना सांभाळण्याची एक आगळी वेगळी अशी पद्धत आहे. असा आमदार मग तो भारतीय जनता पार्टीचा जरी असेल, जो आपल्या विचारधारेच्या वैचारिक विरोधातला आहे, परंतु मित्रांनो, सुरेश धस यांना कोणत्याही विचारधारेमध्ये बांधता येत नाही. त्यांची विचारधारा ही माणसं जपणारी आहे, माणसाला आपलंसं करणारी आहे. मग तो कोणताही माणूस असो, कोणत्याही जातीचा असो, मराठा असो, ओबीसी असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, एस सी असो, एस टी असो, सर्वांना आपलंसं करणारा, सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि सर्वांच्या समस्या सोडवणारा माणूस म्हणजे सुरेश धस आहे.
आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने सुरेश धस अन्यायाच्या विरोधामध्ये लढत आहेत, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढत आहेत, लोकांसाठी लढत आहेत, या सिस्टममध्ये राहून या सिस्टमच्या विरोधामध्ये लढत आहेत, अशा प्रसंगी आपण काही करू शकत नाहीत हे आपल्याला माहीत आहे. किमान आपण अशा माणसाच्या पाठीमागं उभा राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. हेच या त्यांच्या जीवनपटाच्या निमित्ताने सांगायचं होतं. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना त्यांच्याबद्दलची ही माहिती कळली पाहिजे, त्यासाठी सर्वांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.